जसं लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, तर लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून तर आत्तापर्यंत सोशल मीडियावर एक जे व्यक्तिमत्व आहे ते कंटिन्युअस ट्रेंडिंग आहे. ते त्याच्या व्हिडिओमुळे, त्याच्या व्हिडिओतून त्यांना सरकारवर केलेल्या टीकांमुळे आणि त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लोकांपर्यंत काही फॅक्ट, त्या किती खऱ्या आहेत खोट्या आहेत याच्याकडे आपल्याला जायचं नाही, बट ते लोकांसमोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तर ते व्यक्तिमत्व म्हणजे ध्रुव राठी. ध्रुव राठी याचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा, हरियाणाच्या रोहतकचा त्याचा जन्म. हरियाणाच्या रोहतकमध्ये त्याचा जन्म झाला एका सर्वसामान्य मिडल क्लास फॅमिलीमध्ये. त्याची आई टीचर होती आणि वडील त्यांचे इंजिनियर होते. की दोन हजार तीन साली त्यांचे वडील जॉबसाठी मलेशियाला जायला त्यांना ऑफर मिळाली आणि त्यांचे वडील स्टार्टिंगला सगळ्या फॅमिलीला घेऊन जाणं, शिफ्ट होणं पॉसिबल नव्हतं, म्हणून त्यांचे वडील पहिले शिफ्ट झाले. आणि दोन हजार तीनच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ते पहिल्यांदी त्याची आई, त्याचा भाऊ आणि तो त्याच्या वडिलांकडे मलेशियाला गेले. त्यावेळेस मलेशियामध्ये त्यांना अनेक महत्त्वाच्या अनेक काही ज्या म्हणतो ना आपण की आपला इंटरेस्ट ज्यात वाढवतील अशा काही गोष्टी त्यांना अनुभवल्यात. त्यापैकी म्हणजे एक लेगो, लेगो जो गेम आहे तो म्हणजे आत्ता तुम्ही बघितला असेल, लेगोचे अनेक टॉयज एकदम पॉप्युलर आहेत, कारण त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी म्हणजे ब्लॉक्स ब्लॉक्स जॉईन करून आपण वस्तू किंवा ते खेळणं तयार होतं. तर लेगो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यानं तिथं सगळ्यात पहिलं जो डिजिटल कॅमेरा होता त्याचा यूज त्यानं करायचं शिकलं. पण ध्रुव राठी याच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन तो म्हणजे एक वेल एज्युकेटेड पर्सन, आणि वेल एज्युकेटेड पर्सन असा की जो कॉम्प्लेक्स गोष्टींना सिम्प्लिफाय करून सांगतो. म्हणजे आपण म्हणतो ना गुंतागुंतीच्या गोष्टी सोप्या शब्दात तो व्यक्त करतो आणि लोकांना त्याची तीच कला आवडते, म्हणून लोक जास्तीत जास्त त्याच्याशी जोडले गेले त्याच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सोशल मीडियावर आपल्या असलेल्या फॉलोअरचा, सबस्क्रायबरचा यूज करून त्यांना आपलं मत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि सरकारविरोधी असलेल्या त्याच्या भावना. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या तो प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सरकारच्या ज्या चुका आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. बट त्याचा जो सबस्क्रिप्शन बेस आहे म्हणजे त्याचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांची संख्या जास्त असल्यामुळे ते लो जास्त लोक त्यांना इन्फ्लुएन्स होत आहेत. आणि दुसरं राईट विंग लेफ्ट विंग हे आपण अनेक दिवसांपासून वाचत आलो आहे, ऐकत आलो आहे, बट त्या गोष्टीत पडणं एवढं मला तरी वाटत नाही की महत्त्वाचं आहे. फक्त या व्हिडिओचा सांगण्याचा पर्पज एकच आहे की ध्रुव राठी त्याच्या सोशल मीडियाचा, त्याच्या आपण म्हणतो ना त्याच्या जी फॅन्स फॉलोविंग आहे जी त्याची सोशल मीडियावर, त्याचा यूज म्हणजे त्या यूजच्या बळावर आज जे पण इम्पॅक्ट त्याच्या व्हिडिओचं ओव्हरऑल इंडियामध्ये दिसतंय हे फक्त त्याच्या सोशल मीडियाची पॉवर. म्हणजे येणाऱ्या काळात सोशल मीडिया काय करू शकतं आणि सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही सरकारलाही म्हणजे सरकार पाडू शकता, येऊ शकता ती गोष्ट नाही, बट तुम्ही एक तुमचा इम्पॅक्ट क्रिएट करू शकता. आणि हेही आपल्याला माहीत नाही की ध्रुव राठी किती बरोबर आहे किती चुकीचं आहे.
येणाऱ्या लोकसभेच्या रिझल्टनंतर आपल्याला कळलंच लोकांचं मत काय. आणि भारताची जनता एवढी सुजाण आहे की तिला कुणाच्या व्हिडिओने किंवा कुणाच्या सांगण्यावरून इन्फ्लुएन्स होणारी आपली लोकं नाही आहेत. प्रत्येकजण स्वतंत्र भारताचा आपण नागरिक असल्या कारणानं संविधानानं आपल्याला सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य दिलं आहे आणि त्या स्वातंत्र्याच्या जोरावर आपण आपलं मत, एक स्वतंत्र विचारसरणी प्रत्येकाची आहे आणि त्या विचारसरणीच्या बळावर आपल्याला जे सरकार योग्य वाटतं, आपल्याला जी विचारसरणी योग्य वाटते त्यांना मत देणारी आपली माणसं आहे. धन्यवाद.